धन्यवाद. आपल्याकडे कपडे आहेत सगळ्या प्रकारचे.
हा, स्टेटसला नाही का?
अशोक टेलर भैरवनगरच्या इथं या तुम्ही.
हॅलो.
आणि किती रुपयाला ड्रेस आहे सर कपड्यासकट?
बरं बरं, ठीक आहे.
दोन हजार, दोन हजार, अडीच हजार,
दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, अठराशे पासून आपल्याला ड्रेस भेटणार.
अठराशे.
फक्त यायचं, मेजरमेंट द्यायचे, पैसे द्यायचे आणि आठ दिवसात कपडे घेऊन जायचे. आता सध्या भैरवनगरमध्ये आहे, धानोरी रोड. या रोडच्या कडेला आमच्या मित्रांचं कपड्याचं शॉप आहे, प्लस आपला टेलरिंगचं पण शॉप आहे. सो तुम्ही बघू शकता, खूप चांगले चांगले कपडे कॉटनचे हे सूट, ब्लेझर, जॅकेट,
लायक लायक्रा लायक्रा जिजा कॉटन.
लायक्रा सर्व आपल्याला मिळणार आहे. आपण इथं फक्त यायचं, मेजरमेंट द्यायचं आणि कपडा पण आपल्याकडेच भेटणार आमच्या मित्रांकडं. बघा, तुम्ही बघू शकता, हे असे पॅन्ट आणि शर्ट हे सगळे आपले. सो मास्टर, तुम्ही सांगा, हे ड्रेस कसे कसे मिळणार आहेत?
हम्म.
म्हणजे कपड्यासकट आहे ना?
हा, कपडे सकट.
किती, कशी शिलाई कशी?
शिलाई साडेसातशे रुपये.
बर, आणि कपडा घेतल्यानंतर?
कपडा घेतल्यानंतर एक शर्ट हजार बाराशे, पूर्ण सेट म्हटलं तर दोन हजारपर्यंत, बावीसशे, पंचवीसशे, अठराशे.
हां. बर, अच्छा, चालेल.
हां.
आणि मग आपला ॲड्रेस काय इथला?
आपला प्रदेश भैरवनगर, महाराणा प्रताप चौक, धानोरी रोड, पुणे पंधरा.
हां. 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 बर, चला, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Nine six zero double four five eight four eight seven.
हां. Okay sir, धन्यवाद.